नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी भरती संदर्भात नुकतंच आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांनी एक घोषणा केली, 1.5 लाख पदभरती होणार आहे. ह्या 1.5 लाख पदभरती येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये होणार आहे, पण पुढच्या वर्षामध्ये किती पदांसाठीची जाहिरात येऊ शकते या संदर्भात परत एक न्यूज समोर आली आहे. पहिला टप्पा जो असणार आहे तो नवीन वर्षामध्ये किती पदांसाठीची जाहिरात येऊ शकते आणि कोणकोणत्या विभागात भरती होऊ शकते थोडक्यात या व्हिडिओमधनं सांगण्याचा प्रयत्न करूया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं नेहमी सरळ सेवा भरतीसाठी आपण सरळ सेवा सर्वसमावेशक नावाची बॅच लॉन्च केली आहे. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. भविष्यात येणाऱ्या मनपाची जाहिराती, लेखा कोषागार आहे, आदिवासी विभाग आहे, वन विभाग आहे, नगर परिषद, समाज कल्याण, महिला बालकल्याण तत्सम सरळ सेवेच्या जाहिरातींसाठी ही बॅच महत्त्वाची. 25% ऑफ, 1499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, अगदी बेसिकपासून पूर्ण बॅच आहे. Test series, doubt clearing session सगळे यामध्ये कव्हर होतील. 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. लेक्चर लाईव्ह बघू शकता, लाईव्ह झालं लेक्चर रेकॉर्डेड करून किती वेळेस बघू शकता, 1 वर्षापर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. आज न्यूज पेपर आली बातमी आहे की राज्यात नववर्षात 50,000 पदांची मेगा भरती होणार. म्हणजे पहिला जो टप्पा असेल तो 50,000चा असणार आहे. यामध्ये मुख्य मुद्दे त्यांनी काय काय असेल थोडक्यात आपण ते कव्हर करूया. आणि ही भरती कंत्राटी असेल की रेग्युलर असेल, किती पदांसाठी असेल आणि कोणकोणत्या डिपार्टमेंट विभागामध्ये ही जाहिरात येऊ शकते थोडक्यात ते पण एकदा बघूया आपण. कंत्राटी की शासकीय भरती याची उत्सुकता असणारच आहे. जनरली ही भरती आता जसं की शिक्षक भरती तुम्ही बघताय, शिक्षक भरती आता बंद केली आहे आणि जे परमनंट स्वरूपाचे भरती आहे ती प्रक्रिया राबवण्याचं काम सध्या शासनाने हातात घेतलेलं आहे. हे नवीन शासन आलेलं आहे त्यांनी हातात घेतलं आहे. राज्याच्या शासकीय विभागांमध्ये विशेषतः 42 वेगवेगळे विभाग आहे. 42 वेगवेगळ्या विभागांमध्ये सद्यस्थितीत 2.5 लाखांवरून म्हणजे 2.5 2.5 लाख सध्या रिक्त पदभरती, रिक्त पदं आहेत. 2.5 लाखांहून अधिक पदे रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थींच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी 50,000 पदांच्या मेगा भरतीचे नियोजन नवीन महायुतीने केले आहे. प्रत्येक विभागामधील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणती पदे भरणे जरुरीचे आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. आता कोणी सांगितलं आहे नाही, पण सामान्य प्रशासनातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. म्हणजे 2.5 लाख पदभरती बाकी आहे. हे सरकार पुढचे 5 वर्ष आहे, 5 वर्षांचा विचार केला तर प्रत्येक वर्षी 50,000 पदभरती करणं गरजेचं आहे. आता 2.5 लाखाहून जास्त आहे. प्रत्येक वर्षी असे कित्येक हजारो उमेदवार, हजारो कर्मचारी हे काय होणार आहे, इथे रिक्त पदसंख्या तयार होणार आहे किंवा ते त्या जागा तयार होतील. मग अशा पद्धतीने भरपूर जागा अजून पण भविष्यात निघणार आहे. पण तुर्तास हे जे सरकार विचार करत आहे की 50,000 जागा प्रत्येक वर्षी भरायच्या, हा पहिला टप्पा असणार आहे. अशी एक न्यूज समोर आलेली आहे. यामध्ये बघा भरतीचे संभाव्य नियोजन आपण जर बघितलं तर गृह पोलीस भरतीमध्ये 7,000 जागा आहे, शिक्षकांच्या 10,000 जागा भरणं अपेक्षित आहे, स्थानिक स्वराज्य संस्था 10,000 जागा भरणं अपेक्षित आहे, MPSC तर्फे भरती प्रक्रियामध्ये 10,000 जागा भरणं अपेक्षित आहे, पशुसंवर्धन आणि अन्य विभाग 13,000 जागा अपेक्षित आहे. आता त्यामध्ये कोणकोणते डिपार्टमेंट आहे अजून बघा, वन विभागाची मोठी ॲड येणं, त्यानंतर आपण म्हणतो की वन विभागाबरोबर नगर परिषदेची जाहिरात येणं, आदिवासी विभागाची जाहिरात येणं अपेक्षित आहे, मनपाची जाहिरात येणं अपेक्षित आहे. असे भरपूर डिपार्टमेंट आहे. त्यांनी डिपार्टमेंट सांगितलं बघा, कृषी विभाग आहे, सार्वजनिक आरोग्य आहे, पशुसंवर्धन आहे, उद्योग आहे, मराठी राजभाषा विभाग आहे, गृह विभाग आहे, शालेय शिक्षण विभाग आहे, महसूल विभाग आहे. यामध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात ही जाहिरात येणं अपेक्षित आहे. आता अप्पर पोलीस महासंचालक यांचं म्हणणं काय बघा, राज्यात यापूर्वी दोनदा पोलीस भरती पार पडली असून आता डिसेंबर 2024 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती संकलित केली जाईल. त्यानंतर नवीन वर्षात जानेवारी फेब्रुवारीत भरती संदर्भातील निर्णय होईल. आता मागील भरतीतील 9 प्रशिष्ट पोलीस उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवलेले आहे, असं म्हणते राजकुमार वटकर, अप्पर पोलीस महासंचालक, विशेष प्रशिक्षण व खास पथके. म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये ॲड संदर्भात ते विचार करताय पोलीस भरती संदर्भातला. अर्थात ही पोलीस भरतीची ॲड ह्या डिसेंबर एंडपर्यंत येणं अपेक्षित होतं, पण हरकत नाही. आता ही सगळी माहिती जमा करून ह्या वर्षात दोनदा पोलीस भरती ॲड आली असं त्यांचं म्हणणं आहे. तर साधारणतः ही जाहिरात जानेवारी फेब्रुवारीमध्ये संकलित करून पदभरती म्हणजे किती जागा रिक्त आहे हे संकलित करून जाहिरात देण्यासंदर्भात विचार करू असं त्यांचं म्हणणं आहे. सो तुम्हाला माहिती आहे की विद्यार्थ्यांची मागणी काय, रिक्त जागांची कंत्राटीऐवजी कायमस्वरूपी भरती करा अशी राजपत्रित संघटनेने मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. आता राजपत्रित संघटना म्हणजे काय, जे अधिकारी आहे प्रशासनामध्ये बसले, क्लास 1 क्लास 2 अधिकारी, त्यांनी मुख्यमंत्र्यांना हे निवेदन दिलेलं आहे की आम्हाला कर्मचाऱ्यांची गरज आहे, फार निकट आहे, एका एका अधिकाऱ्यावर 2 3 4 ठिकाणचे कार्यभार दिले जातात. सो त्यांचंही म्हणणं आहे की तुम्ही कंत्राटी भरतीवर लक्ष देऊ नका, तुम्ही कायमस्वरूपी भरतीवर लक्ष द्या असं यांचंही म्हणणं आहे. सो नक्कीच ही भरती प्रक्रिया राबवली जाईल. तुम्हाला माहिती आहे की शिक्षक भरती थांबवलेली आहे. आता शिक्षक भरती थांबवली या संदर्भात सूचना पण दिलेली आहे. कंत्राटी शिक्षक का थांबवली याचा सेपरेट व्हिडिओ मी घेतला आहे, तो एकदा बघून घ्या, त्यात डिटेल माहिती मी दिलेली आहे. आणि लागलीच मुख्यमंत्री साहेबांनी मिशन 100 दिवसांच्या अंतर्गत 1.5 लाख सरकारी कर्मचाऱ्यांची भरती सुरू करण्याची आदेश दिलेला आहे. आणि हे आदेशानंतर असं वाटतंय की 1.5 लाख पदभरती या पुढच्या कालावधीमध्ये करणार आहे. पण 2.5 लाखाची वॅकन्सी असताना प्रत्येक वर्षी 50-50 जर भरले तरी वॅकन्सी फुलफिल होऊ शकते. सो नक्कीच ही चांगली बाब आपल्यासाठी आहे. हे सगळे डिपार्टमेंट बघा, काही डिपार्टमेंटचे नाव तुमच्यासमोर ठेवलंय. आदिवासी विभाग असेल, नगर परिषद, मनपा, झेडपी, WRD, WCD, आरोग्य विभाग, लेखा कोषागार, MPSC combine, group B, group C, police भरती, वन भरती, MIDC आणि अदर अशा डिपार्टमेंटच्या जागा या वर्षभरात येऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, या वनसेवकाची जाहिरात लवकरच येऊ शकते. याचा सेपरेट व्हिडिओ मी घेतलाय, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. जवळपास 13,000 पर्यंत जागा वनसेवकाच्या आहे, वनरक्षकाच्या जागा जवळपास 1500-1600 पर्यंत जाहिरात येऊ शकते. यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर आतापासून तयारी लागा, कारण बरेचसे विद्यार्थी तयारी लागलेले आहेत. त्यासाठी मार्गदर्शनाची गरज लागली तर ignite academy तुमच्या सोबत आहे. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही ही बॅच परचेस करू शकता, ज्या बॅचमध्ये सरळ सेवेच्या सगळ्या एक्झाम कव्हर होतात. मनपा असेल, लेखा कोषागार असेल, अन्न औषध आदिवासी असेल, वन विभाग असेल, नगर परिषद, BMC, समाज कल्याण, महिला बाल कल्याण, त्याचबरोबर इतर ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहे तर सगळ्या यामध्ये कव्हर होतात. काही शंका असेल तर तुम्ही खालच्या नंबरला कॉल करू शकता. ही बॅच तुम्हाला 1499 प्लस GST मध्ये आता अवेलेबल आहे. नंतर घ्याल तरी बॅचची फी वाढतात 25% ऑफमध्ये ही अवेलेबल आहे. अगदी बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत पूर्ण तुम्हाला शिकवलं जाणार आहे. काही अडचण असेल तर 88 88 25 61 17 या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता.
ॲप डाउनलोड करून डायरेक्ट पण परचेस करू शकता. व्हिडिओ आवडतं लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब यासाठी करा कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजे ignite academy, प्रत्येक गोष्टीची अपडेट म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.